माढा मतदारसंघात खासदारकीसाठी अभय जगताप हे रिंगणात उतरणार असून त्यांना पवार साहेब साथ देतील का असा प्रश्न आता उपस्थित होतोय महाराष्ट्रात महायुतीचं सरकार असलं तरी माढा मतदारसंघात मात्र महायुतीत काही अलबेल चालू असल्याचं चा पाहायला मिळत आहे याचं प्रमुख कारण म्हणजे फलटणच्या दोन्ही राजांमध्ये वेळोवेळी शाब्दिक चकमक होत असल्याचं पाहायला मिळतं याचाच फायदा शरद पवार गटाला होणार का हे पाहणं महत्वाचं आहे शरद पवार गटाचे इच्छुक उमेदवार अभय जगताप यांनी संपूर्ण माढा पिंजून काढला यावेळी माजी केंद्रीय शरद पवार यांचे निकटवर्तीय मानले जाणारे सुभाष शिंदे हे देखील होते तर यावेळी कोरेगाव तालुक्याच्या माजी आमदार शालिनी पाटील यांनी काही दिवसांपूर्वी घेतलेल्या परखड भूमिकेबाबत त्यांना विचारणा केली असता त्यांनी उत्तर देण्यास टाटा केल्याचं दिसून आलं महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिले तो म्हणजे मतदारसंघ माडा आणि या माडा मतदारसंघात शरद पवाराच्या शरद पवार गटातर्फे एक नवा चेहरा निर्माण आहे आणि हा न चेहरा आज वाटा ठेशी नेते सदीच्या भेटी संदर्भात आलेला आहे आपल्याबरोबर अभय कुमार जगताप आहेत काय मत व्यक्त करतात कशा पद्धतीने या मतदारसंघाची वाटचाल असेल आणि आज त्यांचाच पहिला दौरा आहे काय व्यक्त करतायत जनतेचा कल काय त्यांच्याकडे आज राहिला तो त्यांच्याकडून पाहून नमस्कार सर काय वाटतं तुम्हाला है मद्दर अंतर? आनी है या मतदारसंघात फिरल्यानंतर आणि जे लोकांच्या काही समस्या होत्या मूलभूत त्या आपल्यापर्यंत काय पोचले या मतदारसंघात म्हणजे कोरेगाव तालुक्याचा हा वॉटर जिल्हा परिषद गट फलटण विधानसभा मतदारसंघाशी जोडलाय या भागात मी फिरतोय या भागातल्या अनेक समस्या आहेत पाण्याच्या समस्या काही भागात आहेत काही भागात, भागात इन्फ्रास्ट्रक्चरचं म्हणजे रोडच्या प्रचंड समस्या आदर केला तर जाता येण्याची परिस्थिती नाही तुमचं हे गाव कुठलं महिलावरून आपण ह्याला गेलो तुमचं हिंगणगाव शेरी हिंगणगाव शेरीची वाडी रोडची अवस्था वाईट आहे त्याचबरोबर या लोकातल्या शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न आहेत जमिनीचे अनेक प्रश्न आहेत तर या विविध भागात मी फिरतोय तर लोकसभेच्या अनुषंगानं बेरोजगारीचा प्रश्न मोठा आहे तर लोकसभेच्या अनुषंगानं मी या ठिकाणी फिरतोय एकंदरीत परिस्थिती अशी आहे की देशावर हुकुमशाहीचं सावट निर्माण झालेला आहे स्थानिक प्रश्न तर आहेतच पण राष्ट्रीय प्रश्नांना जरा आता प्राधान्य देण्याची गरज आहे त्यामुळं मी लोकांपर्यंत या देशभावना पोचवण्याचं काम करतो आहे आणि देश आपल्याला जर लोकशाही याबाबत ठेवायची असेल तर आता लोकसभेच्या इलेक्शनमध्ये राष्ट्रीय प्रशा प्रश्नांच्याकडे लक्ष देऊन आपल्याला काँग्रेस प्रणित किंवा इंडिया आघाडीकडं आपल्याला मतदान करणं गरजेचं आहे त्यामुळे इंडिया आघाडीचा एक घटक पक्ष असलेल्या आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली काम करत असलेला राष्ट्रवादी पक्षामध्ये मी या सर्व कार्यकर्त्यांना एकत्र करून त्यांच्या सर्वांच्या ताकदीनं ही राष्ट्रवादीनं निवडणूक लढवावी यासाठी मी प्रयत्नशील आहे तसं पाहिलं तर महायुतीत मोठ्या प्रमाणात माडा मतदारसंघात अलबेल आहे आणि त्याचप्रमाण महायुती काही इथे दिसत नाही माडा मतदारसंघात याचा फायदा आपणास होऊ शकतो का महायुती खरं तर सहाच्या सहा आमदार हे महायुतीकडे आहेत या माडा हो मतदारसंघातले त्यामुळं महायुतीची ताकद जास्त आहे हे मान्य करावं लागेल पण फक्त आमदारच त्यांच्याकडे आहेत जनता आघाडीकडे आहे अशी परिस्थिती निर्माण झाली आहे मी जिथं जिथे फिरतोय दहापैकी सात लोक हे आघाडीच्या बरोबर आहेत म्हणजे इतकं मोठ्या प्रमाणात जनता ही आघाडीच्या बरोबर आहे ते त्यामुळं त्यांच्यातल्या दुहीचा फायदा आम्हाला होईल का ह्याच्यापेक्षा जनतेनं ऑलरेडी डिसाईड केलेला आहे की आघाडीचाच उमेदवार निवडून द्यायचा आहे त्यामुळे त्यांच्या दुही असो वा नसो आघाडीच्या उमेदवारला इथं नक्कीच फायदा होईल जनतेतून आपली आपली टक्कर ही थेट राजघराण्याशी असणार आहे दोन्ही राजघराने या आमने सामने आहेत काटेकीट टक्कर आहे आपला निभाव यामध्ये कशा पद्धतीने आणि कोणती मूलभूत समस्या घेऊन आपण पुढे जाणार आहात मला माझी टक्कर कोणाची असेल याबद्दल कल्पना नाही कारण भाजप धक्का तंत्र असते त्यामुळं ते कोणाला नाही उमेदवार देतील हे शेवटच्या क्षणापर्यंत सांगता येणार नाही आणि राष्ट्रवादीत पण मी उमेदवार असेल असंच काही नाही राष्ट्रवादीतसुद्धा शरद पवार साहेब सांगतील तो उमेदवार असेल माझं काम आहे सर्वांना एकत्र करणं आणि राष्ट्रवादीच्या शरद पवार साहेबांच्या किंवा शिवशाहू फुले आंबेडकर या विचारधारेच्या उमेदवाराला निवडून देण्यासाठी प्रयत्न करणं यासाठी मी प्रयत्नशील आहे तुम्ही काय सांगाल जे कालचं सा प्रकरण होतं ईडीची चौकशी रोहित पवारांची लागली या संदर्भात आपलं काय ज्येष्ठ जे आपण पवार साहेबांच्या निकटवर्ती मानले जातात थोडक्यात काय सांगायला तस ते राज्य बँकेचे कर्जाचा विषय हा राज्य बँकेचे संचालक चाळीस लोक आहेत त्यांना सोडलंय आणि ह्यांना धरले हे राजकीय डाव आहे राजकीय डाव हे त्याचे सक्सेस होणार नाहीत आणि लोक यांना कंटाळेत सीबीआय त्यांना लोक कंटाळत आणि ओट सूट उद्योगाला गाठायचं आणि त्यांना जेलमध्ये टाकायचं हा उद्योग चालला त्यात शंभर टक्के आम्हाला आहे ह्याच्यामुळं काही दिवसापूर्वीच सातारा जिल्ह्याच्या आणि तसेच महाराष्ट्राच्या माजी मंत्री असणाऱ्या कोरेगाव तालुक्याच्या शालंताई माजी मंत्री असणाऱ्या कोरेगाव तालुक्याच्या शालंतई पाटील यांनी सांगितलं की अजित पवार सहा महिने जेलमध्ये जाणार हा काय सुतवाच काय होतोय नाही ना मी त्या विषयावर काय बोलणार जेलमध्ये असं आहे मोदीने सत्तर हजाराचा एक नाही भाजप आहे तेव्हा मी जास्त बोलू शकत नाही कारण मी साहेब पवार कुटुंबावर गेली पन्नास दिवस काम केलं माणूस आणि आम्ही असल्या उच्चपती नाही आपल्याबरोबर माडा मतदारसंघातील उमेदवार होते अभय कुमार जगताप आणि त्याचप्रमाणे ज्येष्ठ शरद पवारांच्या निकटवर्ती असणार सुभाष पाऊ शिंदे यांनी अक्षरशः माडा मतदारसंघातील समस्या त्याचप्रमाणे होत असलेल्या कुरगुडी आणि त्याचप्रमाणे महायुतीचा यांना कशा पद्धतीनं होत असलेला फायदा हो दिसून येणार आहे कॅमेरामन आशिष सह मुकुंदराज काकडे वाटप प्रतिनिधी मुकुंदराज काकडे न्यूज टुडे ट्वेंटी फोर